विविध संकटांनी ग्रासलेल्या शेतकऱ्यांच्या समस्या शेतकरी नेते बुधवारी पंतप्रधानांसमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहेत. मात्र शेतकरी नेत्यांनी कार्यक्रमाच्या ठिकाणी हजर राहू नये आणि कार्यक्रमात अडथळा निर्माण करू नये अशा नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. उल्लंघन केल्यास कारवाई करण्याचा इशारा पोलीस प्रशासनानं दिला आहे.
Yavatmal जिल्ह्यात नापिकीनं शेतकरी संकटात सापडलाय. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी प्रशासन शेतकऱ्यांच्या पाठीशी नसल्याची ओरड शेतकरी करत आहे. रब्बी हंगामात पीक म्हणून चना आणि गहू आपल्या शेतामध्ये घेतले, मात्र गारपिटीनं अक्षरशः शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आणून शेतकऱ्यांचं पीक नष्ट झालं. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी Yavatmalला येत आहे. त्यांच्याकडे कैफियत मांडण्याचा शेतकरी प्रयत्न करणार आहे. मात्र शेतकरी नेत्यांनी कार्यक्रमाच्या स्थळी हजर राहू नये, अडथळा निर्माण करू नये अशा नोटिसा बजावण्यात आल्या आहे. उल्लंघन केल्यास कारवाई करण्याचा इशारा पोलीस प्रशासनानं दिलाय.
पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी हे Yavatmal जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असल्याच्या पार्श्वभूमीवर मला काल पुसद ग्रामीण पोलीस स्टेशनच्या माध्यमातून कलम एकशे एकोणपन्नास सी आर पी सी अंतर्गत स्थानबद्धतेची नोटीस मिळालेली आहे. खऱ्या अर्थाने लोकशाहीमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर ही आणीबाणी लावल्यासारखी स्थिती आज केंद्र शासनाने देशात निर्माण करून ठेवलेली आहे. चाय पे चर्चा घेऊन देशातील शेतकऱ्यांना लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संबोधित करून शेतमालाला दीडपट हमीभाव व स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी देऊन कॉटन इंडस्ट्रीज उभारून रोजगार निर्मिती व आत्महत्याग्रस्त कुटुंबातील शेतकऱ्यांच्या मुलांना शासकीय सेवेत सामावून घेण्याबाबत व इतर बारा मागण्या त्यांनी यावेळेस शेतकऱ्यांना चाय पे चर्चामध्ये आश्वासन दिले होते Yavatmal जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, पण हे सर्व आश्वासनं वांजोटे ठरले आणि आज शेतकऱ्यांच्या चळवळीत काम करणाऱ्या या शेतकऱ्यांच्या प्रतिनिधीला भेटून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर समाधान देण्याच्या ऐवजी त्यांना स्थानबद्ध करून अशा पद्धतीने लोकशाहीमध्ये त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होत आहे. आज एकीकडे सततची नापिकी, कर्जबाजारीपणा, नैसर्गिक आपत्ती व शेतमालाला बाजारभाव नसल्यामुळे Yavatmal जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी दोन हजार चौदा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. आज आपण चंद्रयान मोहीम राबवून अवघ्या जगामध्ये आपला दबदबा निर्माण केला, पण दुर्दैवानं आपण शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबवू शकलो नाही. हे सत्ताधाऱ्यांचं, केंद्रात बसलेल्यांचं अपयश आहे. मी आपल्या माध्यमातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून मागणी करतो की मोदी साहेबांनी शेतकऱ्यांशी संवाद साधण्याची हिंमत ठेवावी. आम्ही चर्चा करायला तयार आहोत, पण दुर्दैवाने अशा पद्धतीनं ते जर शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असेल तर हे सर्व निषेधार्ह आहे आणि एक शेतकरी प्रतिनिधी म्हणून मी याचा निषेध करतो.